नमस्कार, aapli sakhi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. यावर्षी Vat Purnima एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवारी आली आहे. या दिवशी आपण कोणत्या वेळी पूजा करावी आणि करू नये त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. या दिवशी पौर्णिमा ही एकवीस जून शुक्रवारी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होते. ती दुसऱ्या दिवशी शनिवारी सहा वाजून सदतीस मिनिटांनी संपते आहे. मग पूजा कोणत्या वेळी करावी बरं? तर पूजेचा मुहूर्त आहे सकाळी पौर्णिमा चालू होते सात एकतीस ते साडेदहापर्यंत आपण पूजा करायची आहे. त्यानंतर करायची नाही. नंतरची वेळ आहे साडेबारा ते दोन. त्यानंतर पण पूजा करायची नाही आहे. त्यानंतरची वेळ आहे दुपारी साडेचार वाजल्यापासून सूर्य मावळेपर्यंत तुम्ही वटवृक्षाची पूजा करू शकता. मध्ये मध्ये काही काळ वेळ आहे व गंडांतर वेळ आहे म्हणून पूजा करायची नाही. साडेदहा ते साडेबारा या वेळेला आपण पूजा करायची नाहीये, काळ वेळ आहे पूर्ण दिवसाची. तसेच तीन ते साडेचार पूजा करायची नाही, गंडांतर वेळ आहे म्हणून. नंतर तुम्ही पुन्हा वेळ दिलेली आहे तुम्हाला, ती सूर्यास्तापर्यंत आहे, तोपर्यंत तुम्ही पूजा करायची आहे. पुढच्या भागात पाहूया Vat Purnima पूजेचा व्हिडिओ.